दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
वेळापूरहून गुरुवारी सकाळी साडेआठ वाजण्याच्या सुमारास उघडेवाडी हद्दीमध्ये ठाकूरबुवा समाधीजवळ संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचा सोहळा पोहोचला. पालखीच्या स्वागतानंतर माऊलीच्या पालखी सोहळ्याचा तिसरा गोल रिंगण ठाकूरबुवा समाधीजवळ पार पडला. तत्पूर्वी संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी दसूर पाटीजवळ आली असता माऊली आणि संत सोपान काका यांच्या बंधू भेटीचा अनुपम सोहळा दसूर येथे पार पडला. यावेळी लाखो भाविकांची उपस्थिती होती. त्यानंतर भंडी शेगाव येथे गुरुवारी रात्री पालखी सोहळा विसावला. आज शुक्रवार दुपारी बाजीराव विहिरीजवळ दुसरं उभं रिंगण आणि गोल रिंगण झाल्यावर पालखी वाखरी येथे विसावणार आहे. संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा गुरुवारी श्रीपूर बोरगावहून निघाल्यानंतर मजल दरमजल करत तो रात्री पिराची कुरोली पालखी तळ येथे विसावला. शुक्रवारी पिराची कुरोलीहून तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा बाजीराव विहीर येथील रिंगणानंतर रात्री वाखरी येथे विसावणार आहे. शनिवारी दुपारी वाखरी येथे रिंगण सोहळा झाल्यानंतर सर्व पालखी सोहळे पंढरपूर शहरात प्रवेश करतील. वारी सोहळ्याचं कव्हरेज केलं होतं the news plus चॅनलचे विशेष प्रतिनिधी जयपाल खेडकर यांनी. हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.